नमस्कार. भारतीय संस्कृतीत सणावारांचा आणि शुभमुहूर्तांचा विचार करताना पंचांग आणि ज्योतिषशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यापैकीच एक म्हणजे दीप उत्सवाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. सन दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीपूजनाची नेमकी तिथी कोणती याबद्दल काहीशी संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे. भरपूर लोकांच्या मनामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे संभ्रम आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून ते क्लिअर करणार आहोत. काही पंचांगांमध्ये वीस ऑक्टोबर सोमवार दिलेले आहे, तर काही पंचांगांमध्ये एकवीस ऑक्टोबर मंगळवार दर्शवलेला आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी यासारख्या ज्योतिष ग्रंथातील वचनांचा आधार घेऊन आपण शके एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नेमक्या कोणत्या तिथीला लक्ष्मीपूजन करावं, शास्त्र काय सांगतं, शास्त्रसंमत काय आहे यावर सविस्तर स्पष्ट खुलासा करणार आहोत. हा निर्णय कशा प्रकारे घेतला जातो, त्याचे शास्त्रीय कारण काय आहे हे आपण समजून घेऊया. लक्ष्मीपूजन दीपावलीच्या दिवशी अमावस्या तिथीला आणि विशेषतः प्रदोष काळात केले जाते. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा सुमारे दोन घटकांचा अर्थात अठ्ठेचाळीस मिनिटांचा काळ. यावर्षी शके एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नेमके तिथीचे गणित कसे आहे ते पाहूया. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशीची जी समाप्ती आहे ती दुपारी पंधरा वाजून चौवेचाळीस मिनिट म्हणजे दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटाला चतुर्दशी तिथी संपते. त्यानंतर लगेचच अमावस्या तिथी सुरू होत आहे. याचा अर्थ असा आहे की वीस ऑक्टोबरच्या सायंकाळी प्रदोष काळात अमावस्या तिथीची अधिक व्याप्ती आहे आणि दुसऱ्या दिवशी एकवीस तारखेला जी अमावस्या तिथी आहे ती सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांना संपत आहे. त्यामुळे काही पंचांगामध्ये वीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन दर्शवतात, पण प्रश्न दुसऱ्या दिवसाचा आहे म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी या दिवशी ही अमावस्या तिथी आहे. पण प्रदोष काळात अमावस्या तिथीची व्याप्ती सतरा वाजून पंचावन्न मिनिटं म्हणजे सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटं अल्पकाळ असणार आहे. प्रदोष काळात शास्त्र काय सांगते ते आपण पाहूयात. धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतपर्व, विवेक यासारख्या ग्रंथांमध्ये स्पष्टपणे नमूद केलेले आहे की दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची कमी अधिक व्याप्ती असली तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या समाप्तीच्या तिथीला लक्ष्मीपूजन करावे. दुसरे म्हणजे महत्त्वाचे कारण आहे युग्म.
एकवीस ऑक्टोबर रोजी अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म तयार होत आहे. अमावस्या समाप्ती होतीये पाच वाजून पंचावन्न मिनिटाला आणि लगेचच प्रतिपदा चालू होते. आमा दिवाळीची अमावस्या संपल्याबरोबर ताबडतोब जी प्रतिपदा लागते आपण त्याला पाडवा म्हणतो. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे, परंतु युग्म येत आहे, प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे शास्त्रवचन आहे. अशावेळी युग्माला अधिक महत्त्व दिले जाते. थोडक्यात युग्म आणि धर्मग्रंथांमधील वचनांचा आधारावरती एकवीस ऑक्टोबर हा दिवस शास्त्रसंमत ठरतो. म्हणून पूर्वीचे काही दिवशीसुद्धा असेच निर्णय घेण्याची वेळ आलेली होती, असेच काही परिस्थिती निर्माण झाली होती. हे काही ही स्थिती काही नवीन नाही आहे. यापूर्वीही अशाच प्रकारची तिथीची गणिते जुळून आलेली आहेत. यापूर्वी अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट रोजी, सतरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी, दोन नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी आणि अगदी मागच्या वर्षीसुद्धा एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देखील या वर्षीप्रमाणेच अमावस्या तिथी प्रदोष काळात अल्पकाळ असताना दुसऱ्या दिवशीच लक्ष्मीपूजन दिले होते. आता एकवीस ऑक्टोबर रोजीच लक्ष्मीपूजन करावे असं शास्त्र सांगतं. याचा अर्थ असा की जेव्हा अशी कमी अधिक व्याप्तीची स्थिती येते तेव्हा पंचांगकर्ते आणि धर्मशास्त्रज्ञ केवळ एका दिवसातील व्याप्तीचा विचार न करता धर्मशास्त्रामधील वचनांचा आणि पूर्वीच्या सर्वानुमत निर्णयांचा आधार घेतात. हे आपण लक्षात घेणे खूप अत्यंत गरजेची गोष्ट आहे. जुन्या पंचांगातील निर्णयांची सांगड घालूनच यावर्षी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे मंगळवारी दिलेले लक्ष्मीपूजन हे पूर्णपणे शास्त्रसंमत आहे. त्यामुळे ज्यांना पूर्णपणे शास्त्रीय पद्धतीने धर्मग्रंथांच्या आधारावर लक्ष्मीपूजन करायचे आहे त्यांच्यासाठी एकवीस ऑक्टोबर हा दिवस अत्यंत शुभ आणि योग्य आहे. काही लोकांच्या मनामध्ये येत असेल की वीस ऑक्टोबरला तर लक्ष्मीपूजनाचं बरेच ठिकाणी सांगत आहेत, मग वीस ऑक्टोबरला अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं. परंतु युग्म ज्याला शुभयुग्म म्हणतात ते म्हणजे अमावस्या समाप्ती आणि ताबडतोब पाडवा. पाडवा तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त येतो, मग त्या दिवशी लक्ष्मीपूजन करायला काय हरकत आहे? प्रतिपदेच्या मुहूर्तावरती करायला कोणत्याही प्रकारचे हरकत नाही.
शास्त्रीय दृष्टिकोनातून काही पंचांगांमध्ये वीस ऑक्टोबरला दिलेला असला तरीही अंतिम शास्त्रीय निर्णय निर्णयासाठी अमावस्या समाप्तीच्या तिथीला आणि युग्माला जास्त महत्त्व दिलेले आहे. म्हणून आम्ही तुम्हाला आवाहन करतो किंवा प्रार्थना करतो किंवा आपल्याला जसं योग्य वाटेल, माझ्या मतानुसार मी तुम्हाला आवाहन करत आहे की जास्तीत जास्त पंचांगांनी आणि धर्मशास्त्रज्ञांनी एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन दिलेले आहे. आपण एकवीस ऑक्टोबरलाच लक्ष्मीपूजन करावे. तथापि एक वैयक्तिक आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्म आणि सण हे मनशांती आणि श्रद्धेसाठी असतात. जर तुम्ही अनेक वर्षांपासून एका विशिष्ट पंचांगाला मानत असाल किंवा तुमच्या कुटुंबाची वीस तारखेला करण्याची इच्छा असेल किंवा अमावस्याच्या दिवशीच आम्हाला करायचं आहे असं काही असेल, अमावस्येच्या दिवशी म्हटल्यापेक्षा आम्हाला वीस तारखेलाच करायचं आहे, आम्ही कोणाचं ऐकणार नाही, तर आपण ज्या पंचांगाला मानतो त्यानुसार आणि महत्त्वाचं म्हणजे आपले मन प्रसन्न असेल, आपल्या स्वतःला ज्या दिवशी प्रसन्न वाटेल अशा दिवशी लक्ष्मीपूजन करायला कोणतीही हरकत नाही. कारण श्रद्धेचा विषय आहे, श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. शास्त्र सांगतं श्रद्धावान लभते फलम. श्रद्धा असेल तर शंभर टक्के फळ मिळतं. लक्ष्मी मातेची कधीही पूजा करा, शंभर टक्के तुम्हाला लाभच होणार आहे. सर्वात महत्त्वाचे श्रद्धा असते. थोडक्यात शास्त्रीय दृष्टिकोनातून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी हा दिवस योग्य आहे. त्याचप्रमाणे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन करणे सर्वाधिक अशा काही पंचांगांमध्ये शंभरपेक्षा अधिक पंचांगांमध्ये एकवीस तारीखच दिलेली आहे. तुमच्या मनामध्ये कोणत्या प्रकारचं दुमत असेल तरीसुद्धा शास्त्राचा निर्णयानुसार जर चालायचं असेल तर एकवीस तारीख उत्तम आहे. याच दिवशी हे बघा, नरक चतुर्दशीच्या युग्माला महत्त्व द्यायचं की प्रतिपदा म्हणजे पाडव्याच्या युग्माला महत्त्व द्यायचं हे आपण ठरवायचं आहे. पाडव्याच्या युग्माला महत्त्व जास्त दिलेले आहे, धर्मसिंधूमध्ये तोच उल्लेख केलेला आहे. दुसऱ्या दिवशी परा, परा म्हणजे दुसऱ्या दिवशीची अमावस्या घ्यावी आणि प्रतिपदा युक्त असेल तर त्या युग्माला अत्यंत जास्त महत्त्व द्यावं असं धर्मशास्त्र सांगतं, त्याप्रमाणे तुम्ही चालावं. लक्ष्मी माता आपणा सर्वांना धन धान्य आणि सुख समृद्धी देव हीच भगवंताकडे, भगवती लक्ष्मी मातेकडे सदिच्छा प्रार्थना करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.